जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
करवीर येथील हिरवडे दुमाला ग्रामपंचायत यांच्यावतीने घरगुती गणपती विसर्जन व निर्माल्य दान पर्यावरणपूरक उपक्रम हिरवडे दुमाला गावामध्ये काल खूप चांगल्या पद्धतीने पार पडला. गावातील सर्व पुरुष, महिला, अबालवृद्ध यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच या कार्यक्रमाला शोभा आली आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचा सोहळा साजरा झाला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच सौ शालन गुरव, उपसरपंच सुनील कांबळे, सदस्य सदाशिव यादव, विश्वास कदम, मेघा कदम, सुनीता गडकर, अश्विनी कांबळे, अनुसुया गुरव, पोलीस पाटील आशिष भाट, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष गुरव, उपाध्यक्ष अविनाश कुरुंदवाडे, अष्टविनायक तरुण मंडळ, शिवतेज तरुण मंडळ, पंचशील तरुण मंडळ इत्यादी सर्व महिला ग्रामस्थ उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.